नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण हिरव्या मिरचीचं वर्षभर टिकणारं लोणचं कसं बनवायचं ते पाहूया. दोनशे ग्राम मी मिरची घेतलेली आहे. मी पहिल्यांदा धुवून घेतली, नंतर पुसून घेतली चांगली आणि अशी चांगली हिरवीगार मिरची घ्यायची. आता बाजारात एकदम चांगली मिरची मिळते. आता ही मिरची आपल्याला कापून घ्यायची आहे. तुम्हाला किती बारीक पाहिजे त्या हिशोबाने कापून घ्यायची आहे. आता मसाले बघूया आपण. तर पन्नास ग्रॅम घेतलेली आहे राईची डाळ, साफ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक छोटा चमचा घेतलेला आहे हिंग, एक चमचा घेतलेला आहे मेथी, एक मोठा चमचा हळद आणि मीठ घेतलेला आहे अडीच चमचे. तर आपल्याला ही राईची डाळ थोडीशी मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. मेथी आपल्याला थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि बारीक कुटून घ्यायची आहे. आता फोडणी करून घ्यायची आहे. तर अर्धा कप घेतलेला आहे तेल आणि तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे, नंतर जी मेथी आहे कुटलेली ती टाकून घ्यायची आहे, राईची डाळ पण टाकून घ्यायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला हळद टाकायची, नाहीतर मग हळद जळून जाईल. मीठ पण याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मीठ मी मोजून दाखवते. तर अडीच चमचे मी मीठ घेतलेलं आहे, मोठे चमचे. जर खारट मीठ असेल तर फक्त दोनच चमचे मीठ घ्यायचं आहे दोनशे ग्रामला. आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वेळेला बाजारात चांगल्या मिरच्या येतात ना तेव्हा असं लोणचं बनवून ठेवायचं, म्हणजे वर्षभर टिकतं. मिरची फक्त चांगली घ्यायची. आता याच्यामध्ये शेवटी टाकायचं आहे एक मोठं लिंबू पिळून टाकायचं आहे. जर बारीक लिंबू असेल तर मग दोन टाका दोनशे ग्रामसाठी. आता परत एकदा आपल्याला छानपैकी मिक्स करायचं आहे आणि काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. काचेची बरणी पहिल्यांदा स्वच्छ धुवून कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. नंतर थोडीशी गॅसवर धरायची आहे, म्हणजे जो ओलसरपणा असतो तो पूर्ण निघून जातो, म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. आता हे लोणचं आपल्याला काचेच्या बरणीत भरायचं आहे. आठ दिवसांनी हे लोणचं तुम्ही खायला सुरुवात करू शकता. जर लागलं तर थोडंसं तेल टाका, नाही तर ह्या लोणच्याला जास्त तेलाची गरज पण लागत नाही.